माणसं माणसांना फसवतात आणि माणसांनी माणसांना फसवलेल्या अशा अनेक गोष्टी आपण आजपर्यंत ऐकल्या असतील आणि अजूनही तुम्ही ऐकतही असाल किंवा वाचत असाल कुठे. तर अशीच एक माणसांनी माणसांना फसवलेली आणि त्यातमध्ये आपल्याच कोणीतरी जवळच्या किंवा काहीतरी संबंध असणाऱ्या लोकांनी फसवणं आणि त्याचा काहीतरी थोडासा इम्पॅक्ट होणं किंवा ती एक गोष्ट आपल्यासमोर आलेली नाहीये, तर ती गोष्ट तुमच्यासमोर येत आहे. गोष्ट आहे पाठीमागची, बरंचसं पाठीमागे आपल्याला जावं लागेल म्हणजे काळानुसार. तर वर्ष आहे 2015. तर 2015 वर्षाची सुरुवात आहे, सुरुवातीचा महिना जानेवारी फेबच्या दरम्यानची गोष्ट आहे आणि गोष्ट घडते दिल्लीमध्ये, नवी दिल्लीमध्ये, दिल्लीमधलं ओल्ड राजेंद्रनगर, जुनं राजेंद्रनगर हे ठिकाण. तर मुख्यतः हे ठिकाण स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी म्हणजेच UPSCचे प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांचं एक हब म्हणून ओळखलं जातं आणि याच हबमध्ये एक अभ्यास करणारा महाराष्ट्रामधला मुलगा तिथेही होता. तर तो मुलगा तिथं अभ्यास करता, बरेच महाराष्ट्रामधले मुलं होते. मग तिथे एक पॅटर्न ठरलेला असतो की आपली रूम आणि अभ्यासिका म्हणजेच लायब्ररी आपण म्हणतो, जिथे जाऊन अभ्यास करतात, तर हे रुटीन होतं. मग एके दिवशी असं होतं की हा मुलगा आपल्या रूमवरून लायब्ररीमध्ये चाललेला असतो, दुपारची वगैरे वेळ असते आणि याच दरम्यानच्या काळामध्ये एक चौक छोटासा, तर त्या चौकामध्ये काही लोकं असतात की जी लोकं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना काहीतरी विचारत असतात, काहीतरी मागणी करत असतात. आणि हा जो ग्रुप होता तर तो ग्रुप म्हणजे काय, त्याच्यामध्ये दोन पुरुष, एक बऱ्यापैकी एक 20-25 वर्षाचा मुलगा आणि त्याच्यामध्ये 2-3 महिला होत्या, त्याच्यामध्ये लहान बालकही त्यांच्याकडे होते आणि ते काहीतरी लोकांना मागत होते, पण लोकं त्यांच्यापाशी न थांबता पटकन निघून जात होते. तसंच तो मुलगा जो आहे तर तो आपल्या रूमवरून अभ्यासिकेत जात होता आणि त्यालाही त्यांनी विचारलं आणि मुख्यतः म्हणजे तो मराठी मुलगा, मराठी बोलणारा आणि महाराष्ट्रामधला, आणि हे जे लोक होते तर तेही मराठी बोलत होते, म्हणजे तेही महाराष्ट्रीयन लोक होते. म्हणजे गोष्ट घडते दिल्लीमधल्या ओल्ड राजेंद्रनगरमध्ये आणि ही गोष्ट घडते मराठी माणसांची. तर मराठी माणसांची गोष्ट घडत असताना त्यांची मागणी काय होती किंवा त्यांची अडचण काय होती, तर ते त्यांच्याबद्दल सांगत होते की आम्ही असं असं या ठिकाणावर आलो. ठिकाणाच्या बाबतीत सांगताना सुद्धा ते क्लॅरिटीने सांगत नव्हते. अमरावती, अकोला या साईडचे ते लोक होते असं म्हणत होते आणि त्यांना जे कामासाठी ते दिल्लीमध्ये आले होते. काम कुठलं, तर रस्त्याच्या साईडने बघा बरेचसे ते खोदकाम सुरू असतं, मग वेगवेगळी केबल टाकणं असू द्या, कुठली पाईपलाईन असू द्या, तर जे टेलिफोन किंवा फोनच्या ज्या केबल्स जात असतात तर त्या फायबर ऑप्टिक केबलच्या कामासाठी म्हणजे ते खोदण्यासाठी त्यांना एका कॉन्ट्रॅक्टरने, एका मुकादमाने त्यांना आणलं होतं महाराष्ट्रामधून, किंवा मे बी तो कुठला त्या कामाच्या संबंधातला असेल. तर मग त्या माणसाने यांना आणलं, यांच्याकडून 2-3 दिवस काम पण करून घेतलं आणि तो नंतर गायब झाला. तर त्याचा काही संपर्क होत नव्हता, यांना पैसे हवे होते तर तो पैसे न देता निघून गेला. अशी त्यांची स्टोरी होती, त्यांची गोष्ट होती. आणि ते सांगत होते की मग लहान मुलं आहेत, महिला आहेत आणि त्यांना इथं राहायला वगैरे किंवा खायला त्यांच्याकडे काही पैसे नाही आहेत आणि त्यांना घरी जायचं आहे. मग त्यांना घरी जायचं म्हणजे महाराष्ट्रातल्या त्यांच्या गावी जायचं आहे, तर त्यासाठी ते लोकांकडनं पैसे मागत होते. आणि मग मराठी मुलं त्या एरियामध्ये भरपूर होते, तर मे बी काही लोकांनी त्यांना पैसे दिले असतील. मग ज्या मुलाला त्यांनी विचारलं की आम्हाला पैसे हवेत, मग समोरचा व्यक्ती अभ्यास करणारा व्यक्ती तर त्याला त्या लोकांबद्दल काही कणव वाटली किंवा एक प्रकारे आपण म्हणतो की सिंपती, एम्पथी हे जे आपण प्रकार म्हणतो, तर त्यातली गोष्ट वाटून त्याने मदत करायला तयार झाला. त्याच्या खिशामध्ये त्याच दिवशी घरून आलेले 1000 रुपये होते आणि 1000 गोष्ट म्हणजे किंवा तेव्हाची जी काय 500 रुपयाची गोष्ट असेल, ही गोष्ट 2015 मधली आहे. सो आजच्या किमतीमध्ये त्याची तुलना होणार नाही, कारण रुपयांचं किंवा जी व्हॅल्यू असते तर ती आपल्याला माहिती आहे की म्हणजे जुने 10 रुपये सुद्धा खूप मोठी गोष्ट असते, तर त्या प्रकारचा तो भाग होता. ते 500 म्हणजे मोठी गोष्ट होती किंवा 1000 रुपये. तर त्या मुलाने त्याच्याकडचे 1000 पैकी 500 रुपये त्यांना दिले आणि ते ट्रेनच्या तिकिटासाठी, कारण घरी जायचे म्हटल्यावरती सगळ्यात स्वस्त ऑप्शन हा ट्रेनचाच असतो. तर त्यांची अजूनही मागणी होती की तुम्ही अजून द्यावेत किंवा तुमचे इतर ओळखीचे कोणी मित्र असतील तर त्यांच्याकडून घेऊन आम्हाला पैसे द्यावेत अशी मागणी होती. पण तो मुलगा म्हणला माझे एवढे कोणी परिचयाचं नाही आणि माझ्याकडे एवढेच तर मला स्वतःलाही खर्चायला लागणार आहेत पैसे, तर मी एवढे देऊ शकतो. मग त्याने 500 दिले आणि ते लोक एवढेही म्हणत होते की आम्ही तुमची पैसे रिटर्न करू, तुमचा नंबर द्या वगैरे. नंबर असा सहज एका पेनाने कुठेतरी कागदावरती लिहून त्यांनी घेतला आणि तो मुलगा पैसे देऊन आपल्या अभ्यासाकडे निघून गेला. मग त्याला पैसे दिल्याचा एक आनंद होता की आपण कोणाची तरी मदत केली, कोणाच्या तरी अडलेल्यांची मदत केली आहे. आणि या लोकांनी मग नंतर ते कुठे गेले वगैरे याची काही कल्पना नाही. गोष्ट घडल्यानंतरच्या 2 दिवसांनी, 2 दिवसानंतर म्हणजे आपण त्याला म्हणतो की आजपासून परवा दिवशी, ठीक आहे. तर मग तो जो अभ्यासिकेमध्ये मुलगा अभ्यास करत होता तर तिथेच बाजूला तिथे बसून जेवण करण्याची सोय होती, तिथे टिफिन यायचा आणि तो टिफिन खात असताना एके दिवशी म्हणजे 2 दिवसानंतर तर आजूबाजूला बरेच लोक बसलेली होती. त्यातले 2 मराठी मुलं बाजूला होती आणि त्यांच्या दोघांच्या गप्पा चालल्या होत्या. म्हणजे हा मुलगा ज्याने मदत केली 2 दिवसापूर्वी तोही बसला होता जेवायला आणि बाकी दुसरी मुलं होती, त्यात 2 मराठी मुलं आपापसात बोलत होती. आणि त्यातला एक दुसऱ्याला सांगत होता की अरे तुला माहिती आहे का की त्यांचा कोणीतरी अजून तिसरा मित्र की त्याच्याबद्दल ते दोघं बोलत होते. अरे तुला माहिती आहे का की त्या याच्यासोबत राजीव चौक येथे, म्हणजे राजीव चौक हे मोठं ठिकाण आहे, तुम्ही बऱ्याचशा मूव्हीजमध्ये सुद्धा शूटमध्ये तो प्लेस बघत असाल, तिथं आपला तिरंगा मोठा आहे फडकत असतो आणि तिथे 2 मेट्रोच्या ज्या लाईन्स आहेत तर तिथं जुळतात, चांगलं ठिकाण आहे. तर राजीव चौक इथे त्या अमक्या अमक्याला कोणीतरी फसवलं. आणि कसं फसवलं तर मराठी लोक होते आणि मराठी लोक म्हणत होते की आम्हाला असंच कोणीतरी आणले आणि आमच्याकडे घरी जायला पैसे नाहीत वगैरे आणि पैसे द्या. वर्णन सेम टू सेम होतं जे 2 दिवसापूर्वी याच्यासोबत घडलं होतं. आणि तेव्हाच त्याला ते समजलं की अरे आपण सुद्धा फसवलं गेलो आहोत. म्हणजे मराठीच लोकांनी मराठीच मुलाला फसवलेलं. आणि तेव्हाची जी फिलिंग होती, म्हणजे आपण एखाद्याला मदत केल्याची जी भावना आहे, जी फिलिंग आहे, तर ती खूप आपल्याला उच्च कोटीचं एक प्रकारे काय देते, बळ देत असते. आणि जेव्हा कोणीतरी आपल्याला फसवल्याची भावना असते किंवा फसवलेलं आपल्याला समजतं, तर तेव्हा जेवढी काय अंगामध्ये ताकद असते तर ती कुठेतरी निखळून पडते आणि त्या शृंखला अशाच गळून जातात. म्हणजे आपल्याला कोणाला मदत करण्याची इच्छाही नंतर होत नाही, कारण का आपलेच आपला घात करत असतात. तर ही गोष्ट आहे, ही गोष्ट दिल्लीमधली, ओल्ड राजेंद्र नगरमधली. तर आपल्या माणसांची गोष्टमधली ही पहिली गोष्ट, आणि ही पहिली गोष्ट तुमच्यासमोर मांडत असताना सुरुवात कुठून करावी हा प्रश्न होताच, वेगवेगळ्या गोष्टी आसपास होत्या. म्हटलं आपणच आपल्या गोष्टीपासून सुरुवात करूया. यस, या गोष्टीमधला जो मराठी मुलगा आहे जो फसवला गेलेला आहे तर तो मीच आहे. स्वतः UPSCच्या प्रिपरेशनसाठी मी दिल्लीमध्ये होतो काही दिवस आणि तेव्हाची ही घडलेली गोष्ट आहे. कदाचित त्या गोष्टीचा खूप काही मोठा वेगळा इम्पॅक्ट किंवा त्याचं काहीतरी महत्त्व आजही आहे वगैरे असा भाग नाही आहे, पण अशा अनसोल्ड गोष्टी असतात, म्हणजे ज्या कधी न सांगितलेल्या गोष्टी असतात, ज्या आपल्या मनामध्येच असतात, तर ती अनटोल्ड स्टोरी तुमच्यासमोर मांडायची होती. ही माणसांची गोष्ट मधून मांडली आणि माणसं कशी असतात, आपल्याला कशी भेटतात वेगळ्या टप्प्यावरती आणि ते कसा एक छोटासा तरी इम्पॅक्ट करून जात असतात. कदाचित तेव्हाचा तो जो एक प्रकारे ते स्वतःचे 500 रुपये जाणं, तर तेव्हाची ती खूप व्हॅल्यू, कदाचित आज त्याची तेवढी व्हॅल्यू नसावी. किंवा कधी कधी आपल्याला वाटते आपण म्हणजे कुठे एखाद्या ठिकाणी जेवणाला गेलो आणि तिथलं जेवण आवडलं नाही तरी पण आपल्याला त्याची कॉस्ट देऊन आपण येतोच. म्हणजे आपण काही कुठे एक प्रकारे त्याची जी व्हॅल्यू आहे तर ती व्हॅल्यू आपण पे करून येतो, पण तेव्हाची आणि आजची व्हॅल्यू नक्कीच मोठी आहे. तर ही माणसांची गोष्ट माणसांच्या वेगवेगळ्या ज्या प्रवृत्ती आहेत तर त्या प्रवृत्ती दाखवण्यामधली एक होती. तर इथे आपण आज थांबूया. पुढच्या गोष्टीमध्ये नक्कीच नवीन माणसांच्या गोष्टी घेऊन या. मग ती कुठलीही असेल, तुमची असू शकते, तुमच्या आसपासची असू शकते किंवा अजून कोणाची असू शकते. तूर्तास धन्यवाद. भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये.